नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे की पूजा करत असताना डोळ्यात पाणी का येते किंवा आपल्याला जांभई का येते. बऱ्याचदा आपण बघत असतो ह्या घटना आपल्या स्वतःसोबतही घडत असतात किंवा आपण दुसऱ्या कितीतरी व्यक्तींना बघत असतो की जे पूजा करत असताना किंवा आरती चालू असताना त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात, जांभई येते, अचानक त्यांना झोप येते. तर या सर्व कारणांमागे खरंच काही रहस्य आहे का की देव आपल्याला काही संकेत देतात? चला तर मग आपण याची कारणे बघूया. आपण जर शास्त्रोक्त पद्धतीने बघितले तर परमेश्वराची आपण खऱ्या मनाने आणि भक्तिभावाने जर पूजा केली तर ते आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असतात, आपली मनोकामना ते पूर्ण करत असतात. पण एखाद्या व्यक्तीला जर पुजा करतांना जांभई येणे किंवा झोप लागणे याचा अर्थ व्यक्तीची मनस्थिती ठीक नाही. त्या व्यक्तीच्या मनात खूप विचारांचा गोंधळ चालू आहे, मनात कसली तरी गुंतागुंत आहे, पूजा चालू आहे किंवा आरती चालू आहे ह्या गोष्टीकडे त्याचे लक्ष नसते. तुमच्यावर जर काही मोठे संकट आहे किंवा तुम्ही संकटात आहात, अशा वेळी जेव्हा तुम्ही त्या संकटातून मुक्त होण्यासाठी अगदी मनापासून देवाला विनवणी करत असतात, देवांची पूजा करतात, त्यावेळी तुमच्या डोळ्यात अश्रू येतात. अशा वेळी तुम्हाला देवांशी एकरूप झाल्यासारखे वाटत असते. देव आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात अनेक संकेत देत असतात. डोळ्यात अश्रू येणे म्हणजे तुम्ही देवाच्या भक्तीत अगदी तल्लीन झाले आहात, अगदी मनोभावे तुम्ही देवांची पूजा करत आहात. डोळ्यात येणाऱ्या अश्रूंवरून आपल्याला समजायला हवे की आपली पूजा सफल होत आहे, देवाने आपली पूजा स्वीकार केलेली आहे, त्यामुळे झालेला आनंद अश्रूच्या स्वरूपात प्रकट होत असतो. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की मनापासून केलेले कोणतेही काम असू द्या, मग ते पुजा पाठ असू द्या किंवा कुठलेही कार्य असू द्या, ते नक्की यशस्वी होत असते. जर तुम्ही ध्यान करत आहात किंवा देवांशी एकरूप होण्याचा प्रयत्न करत आहात, अशा वेळी तुमच्या डोळ्यात पाणी येणे याचा अर्थ आपल्याला त्या देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि आपल्यामागे दैवी शक्ती आहे. अशा वेळी आपण मनात जी इच्छा आहे ती देवांपुढे बोलायची आहे, देवांना ती आपली मनातली इच्छा सांगायची आहे. आपल्या जीवनात असणाऱ्या समस्या, संकटे, दुःख दूर करण्यासाठी देवांना आपण प्रार्थना करायची आहे. अशा वेळी असे समजावे की तुमचे मन अगदी शुद्ध झालेले आहे, तुमच्या मनात कुठलीच दुष्टता नाही आहे, तुमच्या मनात कोणाविषयी कपट नाही. डोळ्यात अश्रू येणे म्हणजे तुमचे मन अतिशय निर्मळ आहे आणि दैवीय शक्ती तुमच्या रक्षणासाठी तयार आहे.
असे संकेत परमेश्वर प्रत्येकाला देत नसतो, त्यासाठी आपले अंतःकरण शुद्ध असायला हवे. त्याचबरोबर बरेच संकेत ईश्वराकडून आपल्याला मिळत असतात, जसे की आपण लावलेले धूप, अगरबत्तीचा धूर जर देवांच्या दिशेने जात आहे किंवा आपण पूजा करत आहोत आणि आपण जे देवांना फूल अर्पण केलेले आहे ते जर आपल्या दिशेने पडत असेल तर समजावे की देवाने आपली पूजा स्वीकार केलेली आहे, देव आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत. त्याचबरोबर दररोज गायीचे आपल्या दारात येणे आणि अगदी पूजेच्या वेळी गाय जर आपल्या दारात आली तर साक्षात लक्ष्मी आली असे समजून गायीची पूजा करावी आणि गायीला पोळी खायला द्यावी आणि तुमच्या मनात असलेली इच्छा ही गौमातेला सांगावी. नक्कीच लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल. आता बऱ्याचदा असेही घडते की आपण पूजा करत असताना काही लोकांना अश्रू डोळ्यात येत असतात तर काही लोकांना जांभई येते किंवा झोप येते. तर यामागे काय कारण असू शकते बरं? तर ते म्हणजे तुमच्या किंवा तुमच्या आजूबाजूला असणारी नकारात्मकता. आपण मनापासून पूजा करायला बसतो, पण जशी पूजा चालू करतो तसेच आपल्याला जांभळी यायला सुरुवात होते किंवा झोप येते. दिवा लावत असताना वारंवार दिवा विझत असतो. या सगळ्या गोष्टींचा संकेत एकच असतो की आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मकता. आपल्याला अचानक शरीर जड पडल्यासारखे वाटते. हे सर्व मिळणारे संकेत आपल्याला अनेक धार्मिक पुस्तकांमध्ये सुद्धा दिसून येतात. अशा वेळी आपण पूजा करतो त्या ठिकाणी थोडेसे गंगाजल शिंपडायचे आहे आणि गुगल तसेच लोभांचे धूप लावायचे आहे. ही वस्तू रोज संध्याकाळी करायची. त्यामुळे पूजा करताना नकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला येणार नाही आणि पूजेत मन लागेल, त्यामुळे तुमची पूजा संपन्न होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये कळवा.